नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसानंतर मी आता व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण आहे आत्ता नवीन बॅच येणार आहे. त्याच्या अगोदर शेडची फवारणी ही महत्त्वपूर्ण असते. त्याच्यासाठी शेडची फवारणीची सुरुवात केलेली आहे. आपली जी बॅच आहे, आता नवीन बॅच आपल्याला 26 तारखेला येणार आहे, म्हणजे सोमवारी. त्या हिशोबाने शेडमध्ये फवारणी खूप आवश्यक असल्यामुळे आपण शेडमध्ये जे प्लास्टिकचे कवर लावलेले असतात ते सर्व झाकून घेतलेले आहे, जेणेकरून जी आपण फवारणी करतो ती त्या शेडमध्ये सर्व निर्जंतुकीकरण चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे आणि शेडमधले जंतू पूर्णतः नष्ट व्हायला पाहिजे. असं याच्यासाठी जेही फवारणी करतो, तसं तर आम्ही अस्त्रची फवारणी केलेली आहे. अस्त्रची फवारणी करणं सुरुवात आहे. याच्या अगोदर डेकॉलची फवारणी केली होती 8 दिवस अगोदर आणि त्याच्यानंतर 2 दिवसाचा गॅप ठेवून ब्लिचिंगची फवारणी केली होती. आपले शेड हे पूर्णतः निर्जंतुकीकरण व्हायला पाहिजे, जेणेकरून आपली बॅच सक्सेसफुली निघायला पाहिजे आणि आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट व्हायला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात ठेवणे आवश्यक आहे की जर शेडमध्ये जर जंतू राहिले तर शेडमध्ये रोगांची बाधा होऊ शकते आणि रोगबाधा झाल्यानंतर ग्रासरी, मस्करडाईन यासारखे रोग पसरू शकतात आणि त्याचा बॅचवर आपला परिणाम होऊ शकतो. म्हणून हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपला शेड चौकी येण्यापूर्वी पूर्णतः डिसइन्फेक्टेड झाला पाहिजे. जेव्हा पहिली बॅच घेतली होती तेव्हा शेड क्लीन केल्यानंतर आपण डेकॉलची फवारणी केली होती.
डेकॉलने शेडचे पूर्ण निर्जंतुकीकरण केले होते. तसेच जितकेही रेशीम साहित्य होते, त्यात नेट असो, ग्रीन नेट असो किंवा ट्रे असो, सर्वांना डिसइन्फेक्शन केलं होतं Decol 4xने. बॅच यायच्या 8 दिवस अगोदरही Decol 4xची फवारणी केलेली आहे. 100 लिटर पाण्यामध्ये डेकॉलचा अर्धा लिटरचा पाऊस टाकून आपण त्याची फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर 5 दिवस अगोदर अस्त्रची फवारणी केलेली आहे. अस्त्रची 50 ग्रॅम पावडर ही 100 लिटर पाण्यामध्ये विरघळवून त्याची फवारणी करायची आहे. विशेष काळजी घेण्याच्या हिशोबाने त्याच्यानंतर ब्लिचिंगची फवारणीसुद्धा मी केलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व फवारे झाल्यानंतर आपल्याला हे सर्व फवारे होत असताना आपल्याला शेड हे पूर्णतः झाकून ठेवायचे, जेणेकरून जी फवारणी झालेली आहे ती पूर्णतः डिसइन्फेक्शन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला शेड हे पूर्णतः झाकून ठेवायचे आणि चौकी यायच्या 24 तास अगोदर किंवा 2 दिवस अगोदर हे शेड आपल्याला ओपन करायचे, म्हणजे पॉलिथिन वर उचलायचे आहे, जेणेकरून हवा मोकळी राहील आणि वातावरण शुद्ध राहील. तर शेतकरी बांधवांनो, कशी वाटली आजची माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.